नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत नूतन भारत शिक्षण संस्था, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा, रजिस्टर नंबर 378/86, वर्धाद्वारा संचालित कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, वडनेर. जाहिरात आहे वडनेर येथील आणि वसतिगृहाचे नाव आहे कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह. ॲड्रेस दिला आहे, पत्ता हनुमान मंदिरजवळ, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेब, जिल्हा परिषद वर्धा यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 14 जानेवारी 2025. पदाचा तपशील खालील तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव अधीक्षक महिला उमेदवार. अधीक्षकाची जागा आहे महिला उमेदवारांकरिता. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेतील पदवीधर व संगणकाचे ज्ञान. कोणत्याही स्ट्रीममध्ये ग्रॅज्युएट, त्याचबरोबर कॉम्प्युटरचे नॉलेज असणे आवश्यक आहे. संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. मानधन शासकीय नियमानुसार 10,000 रुपये मानधन या ठिकाणी दर महिन्याला मिळणार आहे. अनुक्रमांक 2, पदाचे नाव स्वयंपाकी महिला उमेदवार. स्वयंपाकी ही सुद्धा जागा महिला उमेदवारांसाठी आहे. एक जागा आहे, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता सातवी ते दहावी पास ऑब्लिक नापास, म्हणजे सातवी ते दहावी पास असायला पाहिजे किंवा नापाससुद्धा चालेल. मानधन शासकीय नियमानुसार 8,500 या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव चौकीदार, पदसंख्या एक जागा. शैक्षणिक अर्हता दहावी ते 12वी पास किंवा नापास व वाहन चालक परवाना आवश्यक. मानधन शासकीय नियमानुसार 7,500 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना: वरील पदाकरिता पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस आवश्यक मूळ कागदपत्रासह दिनांक 7 फेब्रुवारी 2025, 7/2/2025 रोज शुक्रवारला दुपारी 2 वाजता स्वखर्चाने कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे की तक्त्यात दिल्याप्रमाणे पदाकरिता जर उमेदवार पात्र असतील तर पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस आवश्यक मूळ कागदपत्रासह, म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंटसहित 7/2/2025, म्हणजे 7 फेब्रुवारी 2025ला रोज शुक्रवारला दुपारी 2 वाजता स्वतःच्या खर्चाने, स्वखर्चाने कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह हे मुलीचे सॉरी, मुलाखतीचे ठिकाण आहे. या ठिकाणी वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा येथे उपस्थित राहावे. अध्यक्ष, नूतन भारत शिक्षण संस्था वडनेर, श्री कृष्णाजी ता महाजन, अध्यक्ष ऑब्लिक सचिव, कमला नेहरू मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह वडनेर. मोबाईल नंबर दिला आहे 9422141647. जाहिरात क्रमांक 2, सारडा ग्रुप नाशिक. पुढील विभागासाठी आवश्यक विक्री प्रतिनिधी. सुरत, भरूच, वडोदरा, अहमदाबाद, भावनगर, खेडा, आनंद, पंचमहल या ठिकाणी विक्री प्रतिनिधी या पदाची भरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव विक्री प्रतिनिधी, पात्रता 10वी उत्तीर्ण, अनुभव 1 ते 2 वर्ष, उत्पादन विक्रीचा अनुभव, पदसंख्या किंवा संख्या एकूण 12 रिक्त जागा आहेत. इन्फॉर्मेशन, सूचना, नोंद, वेतन रुपये 16,000 रुपये CTC असेल, TA DA सोबत वेगळे दिले जाईल. उमेदवाराकडे वैध कागदपत्रांसह स्वतःची मोटारसायकल असावी. मार्केट कामासाठी ज्या ठिकाणी मोटारसायकल वापरली जाईल त्यासाठी रुपये 3 प्रति किलोमीटरप्रमाणे खर्च दिला जाईल. महिन्यातील 26 दिवस मार्केटमध्ये सातत्याने काम करणे आवश्यक आहे. इच्छुकांनी या क्रमांकावर संपर्क साधावा. 5 दिवसाच्या आत संपर्क साधायचा आहे. संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक आहे 9922401142. दुसरा संपर्क क्रमांक 8208184037.